अरे पोलिसांच्या अंगावर जाणारी तुझी एवढी लायकी वाढली का निल्या राणे? हा, पोलीस का तुझ्या घरचे नोकर आहेत का? या घरामध्ये काय करताय या महाराष्ट्राचा तमाशा बघताय, तमाशा देवेंद्र फडणवीस. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला, गृहमंत्री आहे महाराष्ट्राचा आणि पोलिसांना हा बेवडा शिव्या देतो, अंगावर थुकतो, अक्षरशः पोलिसांसमोर, पोलिसांच्या तोंडावर थुकतो. लाज वाटली पाहिजे गृहमंत्री म्हणतात स्वतःला. ह्याची अवकात काय निल्या राणेची, बेवड्याची, नारायण राणेची अवकात काय? पोलिसांच्या अंगावर जातो, एवढा मोठा लागून गेला का रे बेवड्या तू? येऊ दे महाविकास आघाडी सरकार, नाही तुझ्या डांगीवर फटके दिले ना नावाचा शिवसैनिक नाही. थांब, तुझे दोनच महिने राहिलेत, तुझी मस्ती हे पोलीस उतरवतील. पोलिसांना सांगतो, या अशा लोकांची लाचारी करण्यापेक्षा राजीनामा दिलेला परवडला, पण अशा लोकांना कधी जुमानू नका. सत्तेत आहेत म्हणून पोलिसांनी शांत बसता कामा नये. उद्या जर सामान्य माणूस जर असं बोलला असता, पोलिसांच्या समोर असं जर अशी मस्ती केला असता, पोलिसांनी त्याला काय सोडलं असतं? कुत्र्यासारखं मारलं असतं त्याला, रिमांड काढली असती त्याची. आणि आ काल निल्या राण्याचे बेवड पोलिसांच्या अंगावर अक्षरशः तोंडावर थुकतंय आणि पोलीस तमाशा बघतो. हे काय लावलंय महाराष्ट्रामध्ये? सहन केली जाणार नाही दादागिरी, सहन केली जाणार नाही.
राजकोट किल्ल्यावर पाहणीसाठी गेलेले आदित्य ठाकरे आणि राणे समर्थक आमनेसामने आले. यावेळी जोरदार राडा झालाय. राणे आणि ठाकरे समर्थक एकमेकाला भिडले. यावरच प्रत्युत्तर देताना ठाकरे गटाने निशाणा साधलाय. पोलीस काय घरचे नोकर आहेत का? त्यांच्या अंगावर जायची काय गरज होती? शिवसेना ठाकरे गटाचे अतुल राजे भवर यांनी जोरदार टीका केली आहे.
काय करणार आहे तू? तू करणार काय मला सांग. रिक्वेस्ट म्हणजे काय? त्याला घेऊन जा तिथून. त्याला घेऊन जा तिथून. रिक्वेस्ट आहे तिला जाऊन कर.
आपल्या अस्मितेला चिरण्याचा प्रयत्न करतात, आपल्या हक्काला मारण्याचा प्रयत्न करतात, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला मारण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही ह्यांना उत्तर देणार की नाही देणार? देणार की नाही? मिल्टन सारखं राहायचं नाही तर हिंदी सांगतात हरीश वाराला.